घर फोडा, पक्ष फोडा, ईडी, भ्रष्टाचार, कॉन्ट्रॅक्टर ह्याच्यात इतके व्यस्त असतात. हा, दिल्ली दौरे, मलिदा, इथे डिपार्टमेंट बघायला वेळच नाही. कोण म्हणलं? अशा सगळ्या लोकांना ना पुढच्या इलेक्शन मध्ये आपण काय कार्यक्रम करायचा तर करू. आता गप बसा, खरंच केला पाहिजे कार्यक्रम. परवा काल एक मंत्री म्हणाले, काय म-, ते काय म्हणाले, हा कसला संकेत मला सांगा. अशा माणसाला तर आपण फॉर्म पण भरू द्यायला नाही पाहिजे. असले नको आम्हाला असले आमदार, बा-, बिलकुल फॉर्म नाही भरून द्यायला पाहिजे. आ-, असलं बोलता ते पण छत्रपतींबद्दल. एक की हे सगळ्या महिलांच्या विरोधी जे चाललेलं आहे याच्यासाठी आम्हाला देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा पाहिजे. एक, त्या ज्या नराधामाला जी या घाणेरडं कृत्य केलं त्याला फाशी झालीच पाहिजे. दुसरं आणि तिसरं, आपली काय मागणी आहे, ज्यांनी कॉन्ट्रॅक्टर केलं त्याची पूर्णपणे इन्क्वायरी झाली पाहिजे आणि छत्रपतींचा चांगला.